सो गाईज, आता मी आणि अमर दादा आम्ही मार्केटमध्ये चाललो इकडे कुडाळच्या. सो तिथे आम्हाला मच्छी वगैरे घ्यायची, भाजी वगैरे घ्यायची जी काय असेल ती. सो चलो let's go. आम्ही पोचलेलो आहोत कुडाळच्या मार्केट. बघू शकता, हा आहे कुडाळचा मार्केट, नॉर्मलीच भरलेला आहे. गाईज, आता आम्ही पोचलेलो आहे कुडाळच्या मच्छी मार्केटमध्ये आणि असं आम्ही आता मच्छी घेताला.
मच्छी घेताना
तर चला बघूयात मच्छीचा काय रेट असणार इथे, काय सगळं आता लवकरच समजून जाईल. पण पाऊस असल्यामुळे सुकी मच्छीला सगळं त्यांनी. आम्ही आता सकाळ सकाळ आलोय आता कुडाळच्या फिश मार्केटमध्ये. सो आपण थोड्याच वेळात कुडाळचा फिश मार्केट बघूयात. काकी काय माझ्याकडे बघताय? सो चलो बघूयात आता फिश मार्केट काय कसे काय रेट असणार आहे, सुकी मच्छी, ओली मच्छी. सो दोन्ही पण आपण बघणार आहोत. सो चलो. तर काय असा तिकडून मार्केट तो स्टार्ट होतोय मच्छी मार्केट. एकदम गर्दी असते इकडे दररोज ह्या मार्केटला.
सौंदळे घेऊ, सौंदळे सौंदळे
काय घ्यायचंय? किती तो मासा काय होता?
पन्नास पन्नास वाटो बरे.
खाऱ्याची गोंबी आहे गाईज ती.
वाटा आहे डायरेक्ट
पन्नासला वाटा आहे, डायरेक्ट वाट्यावर मच्छी आहे. काय हा.
वेंगुर्लेला वेंगुर्लेला जास्त वाटा.
सो काय आता इथे आम्ही मच्छी बघतोय. इकडे सगळी सुकी मच्छी आहे, पण पावसामुळे सगळं बंद केलंय, सो त्यामुळे आपल्याला दिसत नाहीये. अननस बघ काय
हा ती नाही नाही
वाट्यावर मच्छी का असते इथं?
हा,
दीडशे एक नाही, दीडशे एक नाही,
मोठी आहे का साईज? साईज मोठी नाही का?
कसं आहे वाटा? कसं आहे?
दीडशे रुपये, दोनशे रुपये बोललो ना.
दोनशे रुपये वाटा.
दोनशेची सहा आणि आठ विकले. आता दहा लावून हे बघा, दोन लावतो, दोनच वाटे राहिले.
दोनशे
दीडशे एक देऊन टाक.
दीडशे नाही देत.
यायचं नाही का तुम्ही लोकांनी यायचं ना मुंबई आहे.
ए हे कुठला मासा आहे?
मुंबई आले बघून ते लोक जास्ती कापतात.
मुश
ही आली ना फोटो काढायला.
हा.
हं.
असं म्हणणं आहे की मुंबईच्या लोकांकडनं ते जास्त पैसे घेतात, म्हणजे जास्त रेटनी देतात मासे. तसा इकडे सगळी मच्छी वाट्यावर आहे, तुम्ही बघू शकता. वाट्याने मच्छी म्हणजे दोनशे रुपये वाटा, शंभर रुपये वाटा अशा प्रकारे.
दीडशे कोणती घेत आहे? कोण आहे ना?
सौंदळे तळाला भारी ना.
कुठला मासा आहे तो?
हा.
कुठला मासा आहे?
होती तितकी घातलंय दिला तुका.
किती त्याची?
अरे दोनशे होती तितकी घातलंय तरी.
काय कुठला मासा आहे तो?
तीनशे रुपये अडीचशे गोळी काळुंद्रा काळुंद्रा.
काउंदरा. एकदम वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, त्याचे नाव पण आहे.
हे बांधोशे बांधोशे दोनशे नटो शंभरा नटो.
ते साडेतीनशे आणि हे दोनशे.
मांडव.
काळुंद्रा त्या दोनशे आणि दीडशे.
दीडशे.
खूप मोठा मार्केट आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. ह्यो कुठला मासा आहे? काय काय काळुंद्रा ते फिश बघा गाईच, एकदम वेगवेगळी माकल्या.
माकल्या माकल्या.
चला आता आपण त्या साईडचा मार्केट बघू. इकडे एकदम भारी आणि व्यवस्थित असं आहे. काय किती बोलतात ते? दोनशे रुपये वाटा.
सौंदाळे शंभरला.
वास न सहन होत आपल्याला.
काय <laughs> इकडच्या लोकांना सवय असते त्याची. आणि गाईच्या साईडला सुकी मच्छी पण आहे, सुकट आहे आणि छोटी बारकी सुकट आहे. आणि तिकडे मोठे मोठे फिश आहेत. हे हे मांदेले आहेत आणि हे बागडे आहेत. ए हा त्या माकल्या आहेत.
माकल्या मध्ये
आणि हे काय आहे? शिंपले आहेत ना हे?
आपल्या इकडे शिंपले बोलतात.
काय बोलतात ह्याला? तिसरे शिंपले बोलतात. कर्जत मुंबई. सो गाईज कोळंबी आपली फेवरेट फेमस मार्केट आहे हा. प्रत्येक वाराला हा मार्केट चालूच असतो. तर तुम्ही आले तर नक्कीच कधी भेट द्या कुडाळचा फिश मार्केट. आता आपण मच्छी घेऊयात आणि मग ऑन the way घरी जाऊयात. काय मच्छी घ्यायची ते? हा कटला फिश आहे.
पडतो जातो मी.
फक्त दोनशे रुपये. ताजी असं
तिथे कशावर घालून चल दोनशेचे.
झाले मग इथं वाटेल.
दोन्ही कर एकत्र चल, दोन्ही एकत्र कर.
हा दोन्ही काट्या करू.
किती घेशील
घे घे वाटवर पन्नास
सांगतो तुला, पहिले सांग, पैसे सांग.
हा तू किती केली तर मी झाले दोनशे चारशे रुपये झाले.
तू बोल किती.
बरं पन्नास कमी दि चल, पन्नास कमी दी दोघांचे.
घे सगळा पन्नास
मग कितके दित तू? कितके तू काय आता मागाव ना माग ऐकाय मा काय काकडे
घे पन्नास घे घे पन्नास वाटो
कोलमी वन साइड
घे वाटो दे.
हे काय ये मग.
हा डायरेक्ट वन साइडच घेणं कशाला करते? दोन्ही डायरेक्ट घेतले असते. कुठली
काहीच ते माणसं बघून रेट सांगतात आमच्याकडनं, ते जास्त बोल
तू त्या तीनशे घे, आधी दीडशे बोलली तू. आणि कोलमी टाक अजून आहे चल तर. हे सोलून घ्यायचे का मावशी? सोलून दे ना.
हो ना इतक्याच टाइम नाही गिरायका बघू, गिरायका घरात बसत म्हणजे.
इतका टाइम नाही.
बांगडे कोणा बांगडे येरले कोणा घे.
बाकी कुठला मासा आहे?
बाकी एक हलवे आहेत, हलवे असतात मोठे आहेत.
मांदेली
देऊ काय जोडी देऊ?
मांडली नको.
अरे वाटो
चांगल्या लागत, काटे असतात त्याच्यात.
तू कुठला बोलला होता?
हलव्यांची जोडी देऊ. आणि काय
मांदेली
सौंदर लागेल, सौंदर तो नको, तो नको, तो नको.
मानेली धर, मानेली बरी ताजी अशी बघून घे बघ.
हे बघ केकट घेऊन आले,
हा ही मानेली हे
खेकडे त्याच्यात.
केकट घेऊन आले बघ.
बघ ताजी करकरीत.
नको काढू, नको काढू, नको काढू,
हा ताजी करकरीत होत. शंभर रुपये वाटो, जास्त नाही.
ही सगळी मच्छी तुम्ही कुठून आणता? समुद्रात ना का?
हा देऊ मानेली देऊ.
नको मांदेली.
हे बघ ताजी मानेली असं करकरीत.
तुम्ही बघू शकता खूपच मोठा मार्केट आहे हा फिशचा. काय
सौंदर आहे काय?
समजाय नाही रे बाबा.
बागडा टाकायला सांग,
कुठला टाक मासा कुठला रे?
कसले होय तुका मग
बागडा टाकायला सांग, बागडा टाकायला सांग.
हा कुठला बांगडा आहे? ते नको टाकू, ते नको टाकू.
हा चल हे टाक.
ये.
ते काय आहे
एक कुठला बांगडा टाक,
येरले येरले बांगडे नाही नाही मानेली घालते.
बांगडा टाक, चल बसल.
मग?
टाका बांधू नको, बांधू खात नको म्हणून तुला बोलतो.
बागडा टाकला.
चल
चला फ्री मध्ये आम्ही एक बागडा घेतलेला आहे गाईज.
मावशी पिशवी ना.
प्रत्येक फिशचे नाव तर मी फर्स्ट टाइमच ऐकते आणि एकदम वेगवेगळे नाव आहे तिथं. काळुंद्री त्या माशाचं नाव होत आहे का? की मच्छी पण आहे. कसा?
पन्नास.
पन्नास रुपये वाटा का? आणि ह्याचा त्याचा पण त्याचा शंभर रुपये. मोठ्या सुकटीचा शंभर रुपये आणि बारक्या सुकटीचा पन्नास रुपये. हे आणि हे वाळवलेले बागडे पण आहेत.
हे शंभर रुपये दोन्ही पिशवी.
हा
हे दोन्ही पिशवी शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि ह्याचे हा वाटा कसा?
नारळ सोळा रुपयाने दिले खयच्या. हा शंभर रुपये. हे शंभरला आठ.
दीडशे कसे बरे आहेत ना पाणीवाले हय.
शंभरला आठ.
होय.
तर काय इकडे पण सुकी
सुकी मच्छी नाही, बांगडे नाही काय सुके बांगडे.
सुके बांगडे बारके असत शंभराचे आठ, मोठे एकदम दोनशेचे पाच.
दाखव. मुंबईत जेवचे हिशोबान दी जायचा बघूया. हे बघ, दोनशेचे पाच.
मुंबक न्यायच्या हिशोबाने दे एक बागडे, वाट्याने दे. काय ते आत्ताशी लावतायत, ते आत्ता चाललेत. ती मच्छी पण इथे वाट्यानेच देतात आणि ओली मच्छी पण वाट्यानेच आहे. कसे मावशी बागडे?
बांगडे शंभरचे आठ.
शंभरचे आठ. आणि ही
ती पन्नास रुपये माप.
आपले पप्पा तर बोलतील घरी, पण ते घरी न्यायला आपल्या बॅकिंग मला
वा हे होईल घरी न्यायला आपल्याला. आपल्यापेक्षा खूप चांगल्या रेटने आणि एकदम स्वस्त अशी मच्छी आहे इथे, दिसून येते त्या भागात. हे म्हणून मोठं मासं पण नाही हे केलंय. कुठ काय हे?
ते शेंगाळे चलते ती मोरी
शेंगा. आणि हे मोरी. आणि हे कसं वाटेत?
शंभर आहे.
शंभरला वाटा. हे हे बघ कोळमी आहे वाटतं सुकवलेली.
हो, तीनशे रुपये.
पॅकेट. काय जिथे मातीचे वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू पण दिसत आहेत. हे बदक बिदक आहे. कसं आहे? किती? दोनशे पन्नास.
आपल्या घरी नेईपर्यंत नाही का काय असं.
हे आपल्या इथं महाग आहे मग, दोनशे पन्नास आहे, स्वस्त आहे.
पण इथून कर्जतला नेणं किती आपल्याला अवघड आहे.
मार्केटच्या समोरच इथे हे पण आहे चिकन वगैरे. खूप मोठा मार्केट आहे हा खरंच. पन्नासला वाटा गाईज. सो गाईज असा हा पूर्ण मार्केट आहे. इकडे नॉर्मल मार्केट सारखा मार्केट आहे.
नॉर्मल म्हणजे भाजी भाजी.
हा तेच नॉर्मल म्हणजे भाजी मार्केट आहे आणि बाकी जे काय वस्तू आहेत नॉर्मली इलेक्ट्रिक वगैरे ते. पावसाळ्यात प्रॉब्लेम होतो रे मार्केट म्हणजे, नुसतं ते झाकून बिकून ठेवतात, काय दिसत पण नाही. इकडे काय कांद्याची गोणबीन पण स्वस्त आहे वाटतं. पन्नासला वाटा. तो होलसेल शॉप पण लगेच साईडलाच आहे, तिकडे मच्छी झाल्यानंतर इकडे लगेच मसाल्याचा शॉप आहे. वेगळे वेगळ्या प्रकारचे मसाले इथे भेटतात. एकदम लागून लागून शॉप आहे तिथे मसाल्यांचे. नाही ते मसाले इथे दिसतात वेगवेगळ्या ब्रँडचे. स्वामी गगनगिरी, बिगडी, अजून काय ते काजू पण कसले आहेत बघा, कोकम आहे आणि काजू आहेत.
एव्हरेस्टचा चांगला, एव्हरेस्टचा घेतला ना?
याच्यात टाक.
दादा वगैरे येते. खूप स्वस्त मच्छी आहे खरंच. जर तुम्ही इकडे आल्या कोकणात तर नाही, कोकणात प्रत्येक ठिकाणी चांगली फ्रेश मच्छी भेटते आणि रेट पण कमी असतात. वाट्यावर असते. पहिले मेन मुद्दा म्हणजे ती मच्छी वाट भेटते, कारण की ह्यांच्या इकडे समुद्र जवळ आहेत आणि खूप लागून लागून लगेच अं, अर्धा अर्धा तासाने समुद्र आहे, त्यामुळे इकडे स्वस्त मच्छी भेटते, सुकी मच्छी पण आणि ओली मच्छी पण. आपण वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये पण जाणार आहोत. सो त्याचा ब्लॉग पण नक्कीच येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा गाईज.